कळवण तालुक्यातील महाविकास आघाडी घटक पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते यांच्यातर्फे कळवण येथील शिवस्मारक परिसरात आज दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास काळ्या फिती लावून बदलापूर घटनेचा जाहीर निषेध नोंदवण्यात आला. यावेळी कळवण राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष देशमुख, काँग्रेस कमिटीचे तालुकाध्यक्ष केदा सोनवणे, शिवसेना तालुकाध्यक्ष अंबादास जाधव, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे निलेश शिंदे यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. यावेळी शिवसेना शहर प्रमुख अजय पगार, शिवसेना विधानसभा अध्यक्ष संभाजीबापू पवार, राष्ट्रवादीचे नेते भाई पवार, एन सी पी कळवण शहर अध्यक्ष मनीष पगार, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष जितेंद्र वाघ, वसंत रौंदळ, बहिराम साहेब, मधु अण्णा, बबन पवार, विलास आहेर, विनोद आहेर, आप्पा बुटे, किरण पाटील, शिवसेना सोशल मीडिया प्रमुख किशोर पवार, माकपचे युवा नेते संदीप वाघ आदी पदाधिकारी निषेध मोर्चात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निषेध ठेवलेला आहे काळ्या फिती लावून. आपली एकच अपेक्षा आहे की आपण सरकारच्या विरोधात आज आपण काहीच बोलणार नाही, परंतु आपल्याला न्यायाची अपेक्षा आहे. या आपल्या छोट्या मुलीवर तिच्यावर जी घटना घडली ती जर आपल्या घरात झाली असती किंवा आपल्या बरोबर झाली असती तर त्याचं किती मोठं दुःख आपल्याला झालं असतं. आणि त्यांच्या घरात जे घडलेले आहे तर त्याची तीव्रता खूप मोठी आहे. त्या भावना लक्षात घेऊन, त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन, त्या आईवडिलांच्या भावना लक्षात घेऊन आज आपण राजकीय म्हणून नाही तर एक सामान्य माणूस आईवडिलांच्या हृदयाच्या भावना घेऊन आपण इथे जमलो आहोत. आणि आपण त्या भावनेचा अतिशय या ठिकाणी तीव्र निषेध करतो की ज्या लोकांनी तिच्यावर अत्याचार केला, ज्या शैक्षणिक संस्था असेल किंवा संस्था चालक असेल, त्या लोकांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो. आणि आपल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला जो या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करण्यासाठी आपण जमलो, आपण सर्वसामान्य माणसांपर्यंत हाच निरोप दिला गेला पाहिजे की आम्हाला कुठला राजकीय या ठिकाणी भाष्य करायचे नाही किंवा सरकारने पण ते लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीने जो अत्याचार झालेला आहे तर त्या लहान मुलीला.
Uttar Maharashtra News Networkसाठी चेतन हिरे, कळवण.